Guys, makeup artist बघा आमचा मंदार शिरलेकर. मेकअप चालू आहे माझा. तर हॅलो गाईस, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. डायरेक्ट ब्लॉग चालू केला इथूनच, डायरेक्ट हल्दीलाच आलोय. दाखवतो कोणाच्या हल्दीला आलोय ते नंतर. डायरेक्ट आलो, आपला ब्लॉग आला ना किती दिवस, महिनाभर, म्हणून बोललो आता ब्लॉग बनवूया बोलो. डायरेक्ट पनवेललाच आलेलो आहे. आणि आपली पोरं इथून येत आहे सगळे, पप्पा, काका, इथं दादा. डायरेक्ट आलोय पनवेललाच. घरातनं चालूच करता आला ना, लक्षात नाही म्हणजे काय बोलू, करू का नको, करू का नको, चालू होता ब्लॉग. हॅलो, केला ब्लॉग चालू? काय चालू आहे ना, डायरेक्ट ब्लॉग इथूनच चालू केलं. आलोय पनवेलला. चला आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो, बाय. तर गाईस, आता आम्ही इथं आलोय, हॉलमध्ये आलोय, बाजूलाच आहे तिथं ती बिल्डिंग आहे त्या साईडला. आणि हा इथंचा कॉलेज आहे, सुषमा पाटील विद्यालय कॉलेज कामोठे. ते लग्नाची तयारी पण इथंच आहे. तर बघायला आलोय, दादासोबत आलोय, नवरीचा भाऊ हा बघा हा, त्याच्यासोबत आलोय. कसं काय ते चालू आहे ते बघायला, होते की नाही नीट, तो बोला जाऊया चला. तर बघू, चालू आहे तयारी तशी. आपण तिथं आलो आता आतमध्ये. बघा सेटअप, हल्दीची तयारी, डीजे बीजे तिथं लागलेला आहे आपला. आता हळूहळू चालू करू. आणि इथं जेवण बनतंय, ते जेवण झालेलं आहे सगळं, तयारी वियारी झालेली आहे. हम्म. तर नंतर भेटतो तुम्हाला, मजा मस्ती काय दाखवतो आमची. चला गाईस, बर्फ घेतला फोडायला, त्याच्यात टाकायला. थम्सअप या बॉटल थंड करायचं, बर्फ आता टाकू एक एक करून.
थंड ठेवू की हा? ए मामा, एक आणि हा एक ठेवू.
तुला काय खायचं नाही, फक्त थंड करायचं म्हणून येतो.
थांबा, मग हा इथं नको, हा त्यांच्या हातात देतो, त्यांच्या चिठ्ठी संख्या म्हणजे त्यांच्याकडून तुम्हाला डायरेक्ट घेता येईल. इथना कोणी गायब केलं वगैरे ते नको.
आपण टाकू ना.
काय आफोड आणि काम करणारा आमचा मंद मंदार. कर कर काम कर, लाव ताकद.
नाही वाकत.
काय काय
नावा ताकद नाही वाकत.
हा टाक बर्फ टाका. आणि बर्फ कसा आणला तो आम्हाला माहिती, एवढा थंड हातामध्ये.
अरे गलिच्छ बस ना, वरण वरण घे ना. आपलं जाऊन दे, थंड तर करायचं आपल्याला, थोडी प्यायचं. पॅक कर.
कशाला बोलला तूच?
काय
शिवी रिटर्न आटन मटन शिवी.
बस झालं, बस झालं, शी घाण नको करू. झालंय बघा पूर्ण पॅक. आणि हा दुसरा आहे याच्यासाठी आता पॅक करून झालं. ए अरे घे ना, हे. उचल ना.
आतमध्ये ठेवायचं.
रे घसपट.
शक्तिमान.
नको.
चुरा केल्यावर राहील.
गाई डबल मेहनत, डबल मेहनत, परत काढायला लागलं सगळं.
जी के जी के जाई फोड जा आता. पहिला हा फोड.
हे बघा बर्फ फोडायचा राहिला.
बघ, एक एक फोडला, एक फोडायचा राहिला.
ते एक झालेला आहे बघा, इथं ठेवून दिलाय थंड व्हायला. बस झाला, बस झाला. नवरीचा फोटोशूट चालू आहे आणि आपली घाण इथंच आहे. हा फोटोशूट करतात.
नवरी.
हा मग नवरीच आहे ना, मग कोण आहे?
नवरी आहे. नवरा बोललास ना.
नवरी बोला, ऐकायला येईल मग तुला. तुला काय ऐकायला आलं? तुला काय ऐकायला?
नवरा
तुझे कान जास्त वाजतायत. गाईस पाऊस पडलेला इथं आमच्या इथं. सगळा मंडप इथं भिजलाय सगळा. गाईस आपण बुट चोरी करतो ना, तर यांनी काय केलंय बघा, फोनच चोरी गेला बहिणीचा. बहिणीचा तिला ना समजता डायरेक्ट ढापला यांनी, घेऊन आलाय. त्याला बोलत ठेव नंतर दे तिला, शोधत बसू दे तिला फोन.
देणारच ना.
इथं गरम नाही ना लागत आहे?
नाही नाही.
कितना रुपया ले रहे हो?
डेढ़ सौ रुपया लेगा.
काय?
लागत फंक्शनला सर्वच असतं.
गाईस, मेकअप आर्टिस्ट बघा आमचा मंदार शिर्लेकर. मेकअप चालू आहे माझा.
पावडर संपली, थांबा गाईस.
लावून टाकत आहे. नीट लाव.
अरे तूच लाव, तूच लाव, आत्या लावायला.
नाही नाही, थांब मी लावतो. धर तू धर.
हो, गुढीपाडव्याला मी पण येतो, नको टेन्शन घेऊ.
याला आरसा कुठे आहे?
हा,
बरोबर लागले ना? कमी आहे ना?
जास्त आहे.
मग थांब ना.
चल जाता खाली.
चला गाईज, आमचा झालेला आहे मेकअप आणि आम्ही आता चाललोय खाली. खाली फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. जाऊ चला. आमचा मेकअप बिकअप सगळा करून झालाय. पावडर, फाउंडेशन, काय अजून काय ग्रीस ब्रीस लावायचं असेल तर आपण लावू. चला. हे बघा आमचे पाण्याचं घेऊन चाललेले आहेत. प्यायची सोय चालू आहे यांची. म्हणजे पाणी प्यायची हो. पाण्याचा कॅन घेऊन चालू ते. पा- पाण्याचा कॅन, पाण्याचा कॅन बोललो मी. काय बोललो का? पा सो प्यायची सोय चालू आहे ना, पाणी प्यायची. हॅलो गाईस, तर आम्ही चाललो आता. इथं नवरीच्या इथं तर होतोच आणि नवऱ्याच्या इथं पण जाऊन आपण ब्लॉग करूया. आता चाललोय दादासोबत आणि आपल्याला हे पण जाऊन घेऊन जायचं. आता मी नवरीची व्हिडिओ काढली ना, आता नवऱ्याची पण काढायची.
आलो.
चला जाऊया. दादाची गाडी बघा, जिक्सर. चला आता नवरा नवरा काय याच या साईडलाच राहतो, बाजूलाच.
नवऱ्याकडे जाऊन येऊ.
नवऱ्याचा घर मागच्या साईडलाच आहे, जवळ एकदम बेस्ट.
सागर, नवऱ्याकडे जाऊन येऊ.
चलो
चलो.
आलो आता बाजूला. बघा आता बँजो कोणाचा आहे ते पण बघूया आपण. हा, बँजोची आवड आहे ना, मग बघायलाच पाहिजे. चला
नाही का माणूस?
की सांग, चालू केला की सांग.
हा चालू आहे.
चलो भाई, बॅक टू होम.
चला चला गाईस जाऊया. व्हिडिओ काढून झालेले, आता आपल्या इथं जाऊया. ते सगळे दादाचे मित्र मित्र दोघं जण बसू काय. जय श्रीराम बाबा. चला जामच वर आहे गाडी. हॅलो गाईस, तर नाचून झाले आपलं, एन्जॉय करून झाले आणि जेवून पण झाले. तर वाजलेत अकरा.
अकरा वाजले, आता निघूया थोड्या वेळाने घरी जायला. बघू कुठं जायचंय. इथून डायरेक्ट गावी जायचंय घरी का ठाण्याला जायचंय ते अजून कन्फर्म नाही, पप्पांना विचारावं लागेल. चला मग भेटतो नंतर, नाहीतर तर निघालो आता आम्ही. आता नाचलो बिचलो, धमाल केली, तर चला निघूया. तर इथून डायरेक्ट मला गावाला जायचं आहे पप्पाला घेऊन, आपल्या ॲक्टिवावर जायचं आहे. मग परत उद्या यायचं आहे. लग्नाचा ब्लॉग पण बनवायचा आपल्याला, तर यायचं आहे परत. चला, आणि आपला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण अशा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.